आजच्या शॉर्टमध्ये भारतीय किनारी मैदानी प्रदेश हा घटक पाहायचा आहे. हा कोणता? पूर्व किनारा. आता पूर्व किनाऱ्याला तामिळनाडूमध्ये काय बोलतात? कोरोमंडल किनारा. कुठं? तामिळनाडूमध्ये, कावेरी नदी ते कृष्णा नदीपर्यंत. नंतर आंध्र प्रदेशमध्ये काय म्हणतात? कृष्णा नदी ते महानदीपर्यंत, मध्ये गोदावरी पण आहे, उत्तर सरकार किनारा. आणि नंतर महानदीच्या उत्तरेला काय बोलतात? उत्कल किनारा. तसेच आता पश्चिम किनाऱ्याला कन्याकुमारी ते मंगलोरपर्यंत त्या भागाला काय म्हणतात? मलबार किनारा. नंतर मंगलोर ते गोवा त्यामधल्या पट्ट्याला काय म्हणतात? कारवार किनारा. आणि गोवा ते दमन यामधल्या पट्ट्याला काय म्हणतात? कोकण किनारा. आणि दमन ते कच्चा कच्च्याच्या आखात ह्या गुजरातमधील किनाऱ्याला काय बोलतात? काठियावाडा किनारा. अशा प्रकारे पूर्व घाट आणि पश्चिम घाट ह्या कोणत्या नावानं ओळखलं जातं हा घटक पाहिला. तर व्हिडिओ आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.